सकाळनंतर मी आत्ताच तुम्हाला भेटत आहे आणि आत्ता 12 वाजलेले आहेत. घरातली सगळी कामं आवरलेली आहेत, जवळजवळ सगळी कामं आवरलेली आहेत. किचनसुद्धा बघू शकता एकदम क्लीन आणि काहीच सामान नाही आहे तिथं, कारण सगळं सकाळचं आवरल्यानंतर ना असं किचन बघायला पण छान वाटतं. तर चला आज काल जी पूजा केलेली ना तर त्याचं जे निर्माल्य आणि पाण्याचं तांब्या आहे, तर मी सकाळी थोडा वेळ झाला मला पूजा काढायला वगैरे, 9:30 वगैरे वाजलेले, कारण सत्यजित गेल्यानंतर मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या, कारण पूजा मांडलेली असते मग ते सगळं काढून ठेवायचं, बाकीचं निर्माल्य वगैरे टाकायला मला गच्चीवर जायचं होतं, तर ते काय सकाळी सकाळी नको म्हटलं, मग मी ते ताट आणि तांब्या बाजूला ठेवला आहे. आता गच्चीवर जाणार आहे. निर्माल्य आहे ते कुंडीमध्ये टाकायचं आहे आणि त्यानिमित्तानं टेरेसवरती सुद्धा काय काय आहे हे बघता येतं आणि फुलंसुद्धा काय असतील तर एखाद दुसरं फुलं आणायचं आहे, फक्त निशिगंधाचीच कुंडीवरती आहे. तर चला आता गच्चीवरती जाऊया आणि चला तुम्हीसुद्धा माझ्यासोबत किचन गार्डनचं आपलं एक फेरफटका पण मारून होईल त्यानिमित्तानं. तशा तर खाली पण कुंड्या आहेत निर्माल्य टाकायचं म्हटलं तर, पण निमित्त पाहिजे मला की किचन गार्डन बघायला जायला, म्हणून मी वरच्या कुंड्यांमध्ये ते निर्माल्य टाकायला जाणार आहे. चला जाऊया गच्चीवरती. सुजित आलाय आणि बाहेर रिक्षा वाजले आणि त्याला माहीत नाही आहे मी कॅमेरा असाच लावणार आहे, कारण मुलं कसं व्हिडिओमध्ये जास्त यायला बघत नाहीत. चला गुपचूप मी कॅमेरा सेट करणार आहे. अरे बापरे, अचानक एंट्री मारल्या. कसं काय लवकर आलास की, आणि लगेच भरपूर आणलंय.
जेवण झाले का?
हा हो, तू भाकरी खाणार ना?
जेवण झाले काय?
चलो गरम गरम भाकरी करणार आहे. ये हातपाय धुवून ये तोपर्यंत. हा नको, हातपाय धुवून ये की मग वाढतो.
मग डायरेक्ट.
ये जा हातपाय धुवून. चलो तोपर्यंत भाकरी तयार होत्या. तर गरम गरम भाकरी करायची. तर माझं सगळं आवरलेलं, पण सुजित येणार म्हणून मी जास्त काही चपाती वगैरे केली नव्हती, कारण भाकरी आवडते त्याला. चला पटपट पटपट 2 भाकरी करून घेणार आता. फिल्टर बंद पडलाय, तर ते जार दिसते बघा, मगाशी सत्यजितनं आणलंय सकाळी, आणि आता फिल्टरचं बघायला पाहिजे, नाही तर मला बोलवायला लागणार आहे, ते माणसाला दुरुस्त करणार आहे. भाकरी करून घेते आता मस्त अशा.
आपली 30 डेज चॅलेंजचं व्हिडिओ चालू झाले आहेत आणि रोज एक व्हिडिओ येणार आहे बरोबर 1 वाजता. टायमिंग बघूया मी नंतर पण मला कसा रिस्पॉन्स येतो त्या हिशोबाने टायमिंग नंतर कदाचित चेंज होऊ शकतं किंवा आहे त्या टाईममध्ये, म्हणजे दररोज दुपारी 1 वाजता व्हिडिओ आपले येणार आहेत. आता निर्माल्य टाकायला मी गच्चीवरती जाणार होते, तोपर्यंत आता सुजित आला आहे आणि मी पटकन भाकरी करायला घेतल्यात. निर्माल्य टाकायला नंतर जाईन आता. मस्त अशा गरमागरम भाकरी, अशी तव्यातली भाकरी ताटात काढून खायला कोणाकोणाला आवडते सांगा. गरम गरम तेल चटणी भाकरी, खरडा दही, अशा <laughs> नवीन गरम भाकरी म्हटल्यावर बरेच ऑप्शन येतात. झुणका भाकरी, आमटी भाकरी. आता म्हटलं चला बोलत बोलत तुमच्याबरोबर असाच व्हिडिओ करूया. भाकरीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, 2-3 तरी आहेत. मी छोट्या छोट्या 4 भाकरी करणार आहे. मस्त अशी भाकरी इथं तयार होते. आपल्या मस्त अशा गरम गरम भाकरी तयार व्हायला लागल्यात. हातावरच्या भाकरी मला येत नाहीत, कोणाकोणाला येतात काय सांगा मला कमेंट करून. आणि तुम्ही रोजच्या रोज कम्युनिटी चेक करत जा. मी संध्याकाळी किंवा सकाळी व्हिडिओ 1 वाजता आपले येणारच, पण कम्युनिटी मी संध्याकाळी किंवा सकाळी टाकेन लवकर, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ किती वाजता येणार आहे काय हे समजेल. आणि जर टायमिंग चेंज करायचं म्हटलं तर तुम्ही मला टाईमसुद्धा सांगू शकता की कोणत्या टाईमला मी व्हिडिओ अपलोड करावा वगैरे. जास्त ऑडियन्स मी ॲनालिटिक्समध्ये बघेन आणि कुठल्या वेळेला जास्त ऑडियन्स असतो हे चेक करून मी टाकणार आहे. मस्त आपली गरम गरम भाकरी तयार व्हायला लागली. छान अशा आपल्या व्हिडिओवरती कमेंट करत जावा, लाईक करत जावा आणि नवीन असाल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि रोज काय व्हिडिओ बनवायचा हे असा विषय मला नाही सापडत, तर तुम्ही पण मला सजेस्ट करू शकता की कुठल्या विषयावर मी व्हिडिओ बनवावा ते. तर इथं आता माझी दुसरी भाकरी थापून झालेली आहे, मस्त बघा. तर बऱ्याच व्हिडिओ करताना ना तुम्हाला माईक दिसेल, कारण आहे माझ्याकडं बोयाचा माईक मी घेतला आहे. आणि सुजितला अशी गॅसवर डायरेक्ट भाजलेली भाकरी आवडत नाही, तर मी अशी तव्यामध्येच भाजणार आहे, त्यामुळे थोडा वेळ लागेल आता भाकरी म्हणजे पचून व्हायला. आणि तशी तर म्हणजे अशी डायरेक्ट गॅसवर भाकरी भाजू नये, अशी म्हणजे डायरेक्ट जाळावरती अशीच भाजलेली कधी पण चांगली. तर बघा आपली भाकरी मस्त अशी फुगायला लागल्या.
आत्ता 12:15 वाजलेत. सकाळी मी चपाती केलेल्या होत्या, तर आता त्याच्यावरतीच टाकणार आहे. हे बघा मस्त. कसं होतं हॉस्टेलवरती जास्त असं भाकरी खायला मिळत नाही, जास्त करून चपाती असते. मग आल्यानंतर त्याला मी 2-3 दिवस असू दे भाकरीच लागते त्याला. आता उद्या लोणी करणार आहे. आता आज म्हणजे सकाळच्याला खाता येईल लोणी भाकरी. आज शाई वगैरे काढून ठेवायची, संध्याकाळी त्यामध्ये दही विरजण घालायचं. आणि आज व्हॉट्सअपला मस्त छान असा एक ना विरजण ह्या विषयावर एक मस्त असा मेसेज आला आहे. तो मेसेज पण मी तुम्हाला वाचून दाखवेन. काय खूप सुंदर आहे मेसेज. जे विरजनचा अर्थ मी निम्मा वाचला आहे मेसेज, तो विरजनचा अर्थ चांगल्या पद्धतीनं आणि वाईट पद्धतीनं दोन्ही पद्धतीनं कसा असू शकतो हे त्या लेखामध्ये दिले. कम्युनिटीला वगैरे मी टाकत जाईन असे काही लेख असतील किंवा काय ते. तर तुमच्याबरोबर बोलत बोलत माझी दुसरी भाकरीसुद्धा आता होत आली. एवढा पाऊस आहे पण इतकं गरम व्हायला लागलं आहे, मला घाम आला आहे भाकरी करताना. आत्ता तुमच्याबरोबर बोलत बोलत 2 भाकरी झाल्या माझ्या, आता ही तिसरी भाकरी. आणि आता सगळ्या भाकरी करून घेते आणि नंतर मग तुमच्याबरोबर बोलण्यासाठी परत एकदा येऊन भेटते तुम्हाला. असं कपड्यानं पाणी लागलं की व्यवस्थित छान लागतं पाणी. खरडा नाही, मिरच्या भाजणार आहे. मिरच्या भाजूया, खरडा पाहिजे पण मिरच्या भाजू. चला जिरं टाकून फक्त जरा मिरच्या भाजून घेणार आहे. भाकरी झाली आता, खरडा नाही तर मग मिरच्या भाजून घेऊया म्हटलं, कारण संध्याकाळी कसं पोळ्या करायचेत. पुरण ठेवले मस्त. आज चपातीच्या तव्यातच केलं कारण खाली बकेटमध्ये तवा खाली गेलेला भाकरीचा. म्हटलं असू दे चला गडबड आहे. आयत्या वेळी खाण्यासाठी मिरच्या.
छान झाल्या मिरच्या एकदम. आणि हे मिरच्यातले जिरे लय भारी लागतात, असे क्रिस्पी जिरे होतात. तुम्ही पण एकदा करून बघा. मला भाकरी करून झालेत, सुजितला मी ताटसुद्धा करून दिले. आता इथला सगळा पसारा आवरायचा आणि मग निर्माल्य टाकायला वरती जायचं आहे, कारण ते काम पहिला करून घ्यायला पाहिजे. आभाळ एवढं आले बाहेर, पाऊस पण जरा पडलाय आत्ता. आता गच्चीवरती सगळं ओलं झालं असणार आहे. मिरच्या काढून ठेवते, अजून मी जेवण करणार आहे. अगोदर ते पूजेचं सामान जिथल्या तिथं लावायचं आहे आणि मग मी जेवण करणार निवांत. 1 वाजतील मला जेवायला. आज नाश्ताच झाला नाही, काहीच नाही. आज मटकी पण भिजवली नव्हती, डाएट चालू आहे तर काहीच नव्हतं. चला, हे बघा मिरची मस्त अशी, तुम्ही पण करून बघा अशा पद्धतीनं. आज चपातीच्या तव्यात केल्या भाकरी. फ्रीज ऑर्गनाईज करायचं आहे, थोडंसं डीप क्लीन करायचं आहे. फ्रीज डीप क्लीनला आला आहे, बघूया. इतकं आभाळ आलं आहे, इतका अंधार दिसायला लागलाय. सुजित किती आभाळ आलंय बघ, आभाळ किती आलं बघ. मग अशी मी गॅस चांगला स्वच्छ पुसलेला. आता जेवढं शिंतोडे उडलेत तेवढं छान असं पुसून घेते. आणि ह्या गॅसचं एक आहे, 3 बर्नर असल्यामुळं ना असं पाठीमागं करू शकत नाही, असं उचलावं लागतो. म्हणजे हे एक मला नाही आवडलेली गोष्ट आहे ह्यामधली. चला, आपलं किचन छान असं क्लीन झालं. मगाशी मी डीप क्लीन केलेला, म्हणजे आपलं रोजचं जसं आवरतो ना, तर ते पुन्हा एकदा हात फिरवून घ्यायचा. फिल्टर काय दुरुस्त झाला नाही, म्हणजे पाणी त्यामध्ये स्टोअरच होत नाही. बघूया, तरी पण प्रयत्न केला आहे. आणि आता हे इथनं गळायला लागले म्हणून इथं कुकर ठेवलं आहे मी, कारण 3-4 भांडी मी म्हणजे पातेलं ठेवलेलं, 3-4 पातेलं बाहेर ड्रेन करून टाकली, पण आता ते सारखंच पडतंय म्हटल्यावर बघूया आता कसं कसं होतंय ते. आता हे धुवायचं आहे मला. तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल बघा, इतकं अंधारून आले बाहेर आणि गच्चीवर जाणार आहे मी, दाखवते तुम्हाला. तर चला, आतलं इथलं सगळं आवरलंय, भाकरी पण झाकून ठेवते आणि ते निर्माल्य टाकून आल्यानंतर मग मी जेवणार आहे. चलो सुजित, काय पाहिजे तुला? बघ किती अंधार पडलाय, बापरे केवढा अंधार दिसायला लागलाय बघ की.
भात घ्यायचा आहे दादा. चल, हे निर्माल्याचं ताट. चला वरती जाऊया गच्चीवर. हे जर आत्ता नाही केलं तर ते असंच दिवसभर मग राहून जातं, मग नको वाटतं करायला. माझ्या दिवसात ना 3-4 वेळा फेऱ्या होतात ह्या अशा पायरीवर, आणि म्हणजे पायरी चढणं उतरणं होतंच, चांगला व्यायाम पण होतोय. वातावरण एवढं पाऊस यायला लागलाय आता. आता असू दे तसंच मी टाकून येणार आहे, कारण एकदम भरपूर जास्त पाऊस आलाय. हे बघा, बापरे. चलो अभी इसमें डालेंगे. पाऊस आला जोरात, किती पाऊस आला बघा. आणि तो वर पत्रा आहे त्यामुळे इतका आवाज यायला लागलाय, धो धो पाऊस आलाय असा. पाठीमागे तुम्हाला दिसत असेल बघा. बापरे, इतका मोठा पाऊस आलाय. सुजित आला म्हणून बरं, नाही तर पावसात सापडला. जरा लवकर आला म्हणून बरं. चला दार बंद करून घेते मी इकडचं. चला आता ह्या तांब्यातलं पाणी ओतायचंय. सगळं काम आवरलंय ना, आत्ता निवांत बसले. इथं टीव्हीवरती माझेच व्हिडिओ लावलेले आहेत आणि इकडे सुजित पण बसलाय. तर चला थोडासा निवांत वेळ म्हटलं, चला बघूया आपले व्हिडिओज कसे दिसत आहेत काय. मला वाटतं TV जवळजवळ 2 ते 3 महिन्यानंतर मी चालू केलं आहे, कारण माझ्याकडं नेट नाही, काय म्हणतात ते, काय रे म्हणतात त्याला, वायफाय नव्हे, TVसाठी काय लागतं मला पण माहीत नाही. TVचा शौकच नाही, त्यामुळं काय माहीतच नाही TVसाठी काय लागतं ते. हां, म्हणजे तो अँटीना किंवा काय जिओ फायबर डिश जे काय असतं ते काहीच नाही, त्यामुळं TV लावली जात नाही. आणि नेट मला एक व्हिडिओ अपलोड करायलाच नेट पुरत नाही, मग TV काय लावणार, <laughs> त्यामुळे TV लावणं होत नाही. आज सुजित आलाय तर सुजितच्या मोबाईलला कनेक्ट केलं आहे आणि म्हटलं चला आपला व्हिडिओ बघूया, मस्त वाटते असं व्हिडिओ बघताना. बॅक कॅमेऱ्यानं दाखवते तुम्हाला. हाय बघा, चहा करायला लागले, चहा. डाएट नाहीस. <laughs> तर चला, स्वतःलाच टीव्हीमध्ये बघायला पण भारी वाटते <laughs> आणि स्क्रीन मोठी वाटते, त्यामुळे छान वाटते. आता थोडा वेळ मी TV बघत बसणार आहे, व्हिडिओ बघेन किंवा एखादा पिक्चर वगैरे असं काहीतरी बघणार आहे आणि मग संध्याकाळी व्हिडिओ कंटिन्यू करेन. आता चाललोय कार्ड पोर्ट करायला मी आणि सुजित. तर मला जिओमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे कार्ड. मस्त चाललाय आमचा इथं ब्रेड भाजायचा. ब्रेड खाली कर रे जरा, ते सेट कर चांगलं. ओके. इथं सुजितला चांगलं मस्त ब्रेडचं असं टोस्ट करून देणार आहे. तिखट मीठ घालायचं, मस्त लागतं आणि तुपामध्ये भाजायचं आहे. बटर वगैरे काही नाही वापरणार मी, घरचं मस्त असं शुद्ध आणि साजूक तूप. तर बघा मस्त असे हे क्रिस्पी एकदम छान तुपात भाजलेले ब्रेडचे काय म्हणायचे याला, टोस्ट. आणि सॉस वगैरे काहीच नाही, फक्त चटणी मीठ लावलेलं सुजितला आवडते, तर बनवले आत्ता. आणि मस्त असे छोट्या भुकेसाठी छान आहे हे. कसं झालंय रे सांग की, बघून सांग कसं झालंय.
छान झाले.
मस्त. <laughs> तेवढंच बोलणार, छान झाले. मस्त छान असं ब्रेडचं टोस्ट केले आणि सुजित आत्ता खायला लागलाय आणि जास्त बोलायला आवडत नाही त्याला, <laughs> तेवढाच रिव्ह्यू दिला आणि बास. चला तर चला, आता संध्याकाळचं टायमिंग होतं आहे, 6 वाजलेत. मला माझं सिम कार्ड आहे ते जिओमध्ये पोर्ट करून घ्यायचं होतं म्हणून गेलेले. आणि आता संध्याकाळची वेळ होते, संध्याकाळचं स्वयंपाकाचं पण टायमिंग होते. आता थोडंसं दूध वगैरे तापवायचं. आणि आजचा दिवस छान असा आहे, 30 डेजच्या चॅलेंजमधला हा एक छान असा दिवस आजचा आहे. तर मस्त वाटतंय व्लॉगिंग करायला. आणि गरम गरम चहा आणि टोस्ट तयार आहे. टोस्ट आणि चहा तयार आहे गरम गरम. आणि तुम्ही सुद्धा या खायला आणि भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.